राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत आलेत. माणिकराव कोकाटे आणि भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आलाय.
हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सीचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे टेन पर्सेंट रिझर्व्ह कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे दहा साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून दोन दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ही अ, कधी तक्रार करण्यात आलेली होती? तक्रार कोणी केली होती?
ही तक्रार जी आहे ती सत्त्याण्णव सालातली होती. इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू टू इयर्स म्हणजे पंच्याण्णव सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सी डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर तीन आणि चार यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी त्यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे अ, तीन आणि चार नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण यांच्याकडे?
नाही, ते नाही राहत. हे एक नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग होतो.
माणिकराव कोकाटे. अच्छा, म्हणजे हे चारही घर कोकाटेंकडे.
चारही जे फ्लॅट्स आहेत चौघांना जे अलॉट झालेले आहेत शासनाकडून
हा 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 म्हणजे त्या दोघांच्या नावावर यांनीच फ्लॅट घेतले होते की काय? काय
तर ते बघावं लागेल.
मॅडम, तुमचं नाव आहे?
मी पूनम जगदीश घोडके, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, नाशिक शहर.
या प्रकरणी आज कोर्टानं ही शिक्षा सुनावली आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावर एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप केला होता. या आरोपांनुसार भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर, सत्तेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीत माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते असं बोललं जातंय. news sahyadri expressसाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह किशोर मोहिते.